वा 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 श्यामा, क्या बात है. पोरी हो, डान्स कसा झाला पाहिजे, वटा उकारला पाहिजे सगळा, सगळ्या फरच्या दानादीन झाल्या पाहिजे. आहा, ओहो, क्या बात. वारे ढोल्या वर झांजाला. अगं बया बया बया, हो दे गोल फिरून. आहा, क्या बात, हो द्या रोज. अगं बया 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 बया, वडा ढोल्या. आधी माया शक्ती अंबाबाईला तुमच्यासारखी भक्त नवस करत आहे. आई अंबाबाई, जी काही इडापिडा असेल माझ्या घरामध्ये माझ्यावर टाक, पण माझ्या घरातले सर्व कुणी सुखी ठेव. म्हणून अंबाबाई स्वप्नामध्ये येऊन त्या भक्ताशी बोलत आहे आणि स्वप्नामध्ये चमत्कार काय काय दाखवत आहे. महिला मंडळ, तुमच्यासारखी भक्त सांगत आहे. महाराष्ट्राचे लाडके गायक साजन दादा म्हणतात, काय म्हणतात बरं? हो, स्वप्न पडलं ग मला काय अंबाबाई, आई स्वप्न पडलं ग मला काल. स्वप्नामध्ये काय झालंय माहित आहे? अंबाबाई लय झालं जीवाचं हाल. स्वप्न पडलं ग मला काल, माये माझे लय झालं जीवाचं हाल.
स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई
वारा
स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लई झालं जीवाचं.
ए, अगं स्वप्न पडलं ग मला काल, माये माझे लय झालं जीवाचं हाल. स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लय झालं जीवाचं हाल.
स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लई झालं जीवाचं.
अरे राजा!
पडलं ग मला काल, अंबाबाई लई झालं जीवाचं.
स्वप्न पडलं मला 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 मला, हिला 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 हिला. स्वप्न पडलं मला, स्वप्न पडलं असं तसं गुरुला माझ्या सांगू कसं.
पडलं असं कसं गुरुला माझ्या सांगू कसं.
अगं स्वप्न पडलं असं तसं गुरुला माझ्या सांगू कसं.
पडलं असं कसं गुरुला माझ्या सांगू कसं.
स्वप्न पडलंय असं तसं, बया गुरुला माझ्या सांगू कसं. पण स्वप्नामध्ये काय झालंय महिला मंडळ? झांज हलगी ना धरला बाई गतार, माय माझे लय झालं जीवाचं. स्वप्न पडलं ग मला का, अंबाबाई लय झालं जीवाचं.
स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लई झालं जीवाचं.
हाल
पडलं ग मला काल, अंबाबाई लई झालं जीवाचं.
चला. स्वप्न पडला अवघड लय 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 अवघड अवघड. स्वप्न पडला अवघड दारी नारळाचं घड.
पडलं अवघड दारी नारळाचं घड.
स्वप्न पडला अवघड, दारी नारळाचं घड.
पडलं अवघडन दारी नारळाचं घड.
स्वप्न पडलंय अवघड. महिला मंडळ, दारी बया नारळाचं घड. पण नारळ होती कशी? रंग नारळाचा सुद्धा लाली लाल. माय माझ लय झालं जीवाचं हाल. स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लय झालं जीवाचं हाल.
स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लई झालं जीवाचं हाल. स्वप्न पडलं ग मला काल, अगं अंबाबाई लई झालं जीवाचं हाल.
आहा, होऊ द्या धिंगाणा. अग बाई ग, कसा करावा गाय मा, होऊ दे धिंगाणा. पुनवा दिशी मला पुनवा दिशी लागला डोळा, पुनवा दिशी लागला डोळा, स्वप्नी आराध्याचा मेळा.
दिशी लागला डोळा स्वप्नी आराध्याचा मेळा.
पुनवा दिशी लागला डोळा, स्वप्नी आराध्याचा मेळा.
दिशी लागला डोळा स्वप्नी आराध्याचा मेळा.
महिला मंडळ कुणीच नाहीत. दुसरी पार्टी, माझी पार्टी संपल्यानंतर दुसरी पार्टी उभा राहणार आहे. त्यातल्या त्या दोन मुली कलाकार आहेत. तुम्हाला वाटलं अचानकच इकून काय निघलंय नेमकं, कारण तुमच्यात आणि त्यांच्यात फरक आहे. खेडोपाडी महिलांमध्ये आणि आमच्यामध्ये फरक आहे. कारण आमचा आणि तुमचा असा फरक आहे, आहे तर महिलाच तुम्ही आणि मी, पण साज श्रृंगार वेगळा आहे थोडासा. कलाकार असल्यामुळे तुमच्यापासून आम्ही वेगळं दिसतो, कुणी नाही दुसरे. म्हणून महिला मंडळ त्या दोघींसाठी जरा टाळ्या वाजवा. पुनवदिशी लागला डोळा, स्वप्नी आराध्याचा मेळा. पण स्वप्नात काय केलं माहितीये? बया साजनची काय ग त्या कमाल, माय माझे लय झालं जीवाचं हाल. स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लय झालं जीवाचं हाल.
स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लई झालं जीवाचं हाल. स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लई झालं जीवाचं हाल.
एवढ्या चांदीच्या रावळी ग, एवढ्या चांदीच्या रावळी,
एवढ्या चांदीच्या रावळी ग, एवढ्या चांदीच्या रावळी.
येरमाळ्याच्या तू डोंगरी ग, येरमाळ्याच्या तू डोंगरी,
येरमाळ्याच्या तू डोंगरी ग, येरमाळ्याच्या तू डोंगरी.
भाव पाव येडू सरी ग बया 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 बया, भाव पाव येडू सरी ग बया बया.
धाव पाव येडू सरी ग बया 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 बया, धाव पाव येडू सरी ग बया बया.
ए धाव पाव येडू सरी ग बया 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 बया, धाव पाव येडू सरी ग बया बया बया.
धाव पाव येडू सरी ग बया बया बया, धाव पाव येडू सरी ग बया बया.
स्वप्न पडलं ग मला का अंबाबाई लय झालं जीवाचं हाल. स्वप्न पडलं ग मला काल अंबाबाई लय झालं जीवाचं हाल.
स्वप्न पडलं ग मला काल अंबाबाई लय झालं जीवाचं हाल.
हो द्या गुरुदेव, हो द्या गुरु शिष्याचा हो द्या.
ग मला काल अंबाबाई लय झालं जीवाचं.
अग स्वप्न पडलं ग मला का माय माझे लय झालं जीवाचं हाल.